नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या भाऊच्या धक्क्यावर ना आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, भाऊच्या धक्क्यावर आज रितेशने अरबाज निकी सोबतच आता बी टीमच्या काही सदस्यांची देखील चांगलीच शाळा घेतली आहे. मित्रांनो, या आठवड्यामध्ये आपण पाहिलं असेल, अरबाज हा घरातील हिरो झाला होता तर निक्की ही घरातील हिरोईन, आणि या दोघांची लव्ह स्टोरी, त्यांचा ड्रामा, त्यांची घरातील भांडणं या सगळ्याला सपोर्ट करत होते बी टीमचे काही सदस्य. त्यामुळे आज भाऊच्या धक्क्यावर रितेश बी टीमची शाळा घेताना म्हणतो की या घरामध्ये या आठवड्यामध्ये सर्वात मूर्खपणा जर कोणी केला असेल तर तो बी टीमनी केला आहे, कारण निकी अरबाज यांच्या भांडणात तुम्हाला पडायची काय गरज आहे. तिकडे अरबाज हा निकीशी भांडण करतो, त्यानंतर जाऊन तिची माफी मागतो, तिला मिठी मारतो, तिच्यासाठी मिस you लिहितो आणि बी टीम तुम्ही त्यांच्यासाठी ब्रेकअपची गाणी गात आहात, तुम्ही त्यांच्यासाठी कव्वाली काय गात आहात, काय गरज आहे तुम्हाला हे सर्व करायची. आठवडाभर त्यांनी तुम्हाला मूर्ख बनवला, यामध्ये ते दोघे तर हायलाईट झाले, पण तुमचा गेम कुठे आहे? तुम्ही फक्त अरबाज आणि निकी यांची चमचेगिरी करण्यात आठवडा घालवला आहे, त्यामुळे बी टीम म्हणजे बोरिंग टीम झाले आहात, असे म्हणत रितेश आज बी टीमची कान उघडणी करतो.